आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. दोन दिवसात मुख्यमंत्री शपथ घेतील, मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल, पण अजूनही ई ई व्ही एमवरील जे काय शंकेचं रामायण सुरू आहे, महाभारत सुरू आहे, ते काय लोकांच्या काही लोकांच्या मनातनं जायला तयार नाही. अजूनही हा विजय ई व्ही एमचा आहे असं आरोप प्रत्यारोप आजही सुरू आहे विरोधी गटाकडून, आणि दुसरीकडून ही लाट आहे केलेल्या विकास कामांची, काही ज्या लोकप्रिय घोषणा केल्या लाडकी बहीण लाडका भाऊ वगैरे, यामुळे ही लाट आली. त्यामुळंच हा निकाल असा घवघवीत लागलेला आहे, दणदणीत लागलेला आहे. हे आहे प्रत्युत्तर, जे आरोप आणि आरोपाला प्रत्युत्तर या दोन्हीमध्ये आजही संशयाचं वादळ मात्र निर्माण झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर माळशिरस मतदारसंघात मारकडवाडी इथं एक वेगळा प्रयोग राबवण्यात येणार होता, तशी घोषणा झाली. या गावात भाजप विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट या दोन गटात लढत झाली. माळशिरस विधानसभामध्ये राम सातपुते भाजपचे उमेदवार आणि उत्तम जानकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार. तसं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निवडून आले, उत्तम जानकर निवडून आले, पण मारकडवाडी या गावात आपल्याला अपेक्षित लीड मिळालं नाही किंवा या गाव गाव ग्रामस्थांनाच असं वाटलं की दरवेळी आपण जानकरांना एवढं लीड मिळते आणि आत्ताच लीड कमी का? या गावात एकूण मतदान आहे चोवीसशे चौऱ्याहत्तर, त्यातलं मतदान झालं एकोणीसशे पाच, त्यापैकी महादेव जानकर यांना आठशे त्रेचाळीस आणि राम सातपुते यांना एक हजार तीन मतं पडली, जे सातपुते यांना लीड मिळालं. अनेक निवडणुकीत जानकर यांना लीड देणारं हे गाव यावेळी मात्र सातपुतेंना लीड मिळालं. हे लीड कसं मिळालं ही शंका सुरू झाली आणि तिथूनच एक प्रयोग सुरू झाला की मतदान पुन्हा घ्या, मतपत्रिकेवर घ्या. तसा रीतसर अर्ज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे केला, प्रशासनाकडे केला, पण तो नामंजूर झाला. तरीही ग्रामस्थ हटले नाहीत. त्यांनी निर्णय घेतला की आपणच एकदा खात्री करून घेऊया की नेमकं हे लीड उलटं कसं झालं.
त्यानुसार मतदान प्रक्रिया सुरू झाली, पण प्रशासनानं याला बंदी घातली. जमावबंदी, संचारबंदी गावात घातल्यानंतर पोलीस छावणीचं स्वरूप या गावाला प्राप्त झालं आणि मतदान प्रक्रिया ही पूर्णपणे बेकायदेशीर आहे, असं मतदान आपल्याला घेता येणार नाही ही भूमिका प्रशासनानं घेतली. त्यामुळं सगळी तयारी करूनही एकही मतदान या गावात झालं नाही. मतदान झालं नाही ठीक आहे, पण आपली खात्री करून घेण्यासाठी ज्या पद्धतीनं या गावाने एक मत मतदान पॅटर्न तयार केला होता की ज्या दिवशी मतदाना दिवशी म्हणजे वीस नोव्हेंबरला जे मतदान झालं त्या दिवशी ज्यांना आपण मतदान केले त्याच व्यक्तीला आज मतदान करा, म्हणजे नेमकं कळेल कोण कुठं आहे, कोणाला किती मतं मिळाली. पण हे प्रशासनानं हाणून पाडलं, काळजीवाहू सरकारनं हाणून हाणून पाडलं, निवडणूक आयोगानं हाणून पाडलं असं म्हणता येईल. सगळ्यांनी मिळून हा डाव उधळला. हा डाव जरी उधळला असला तरी ह्यात नेमकं घाबरलं कोण? गुन्हा दाखल करतो म्हणल्यानंतर ग्रामस्थ मतदानाला आले नाहीत, किंवा हा पॅटर्न जर यशस्वी झाला तर याचं लोण सगळ्या महाराष्ट्रात पोहोचेल आणि सगळीकडे हा पॅटर्न सुरू होईल. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा तर प्रश्न निर्माण होईलच, याशिवाय निवडणूक आयोगावरचा विश्वासही उडेल. एकूणच जी मतदान प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेवरचा विस विश्वास उडेल अशी भीती काहींच्या मनात निर्माण झाली आणि हा डाव हाणून पाडण्यात आला. म्हणजे नेमकं कोण घाबरलं असं आपण जर म्हणत असताना काळजीवाहू सरकार घाबरलं, प्रशासन घाबरलं, ग्रामस्थ घा घाबरले की निवडणूक आयोग घाबरलं? कोणतरी नक्की घाबरलेले आहेत. कारण संशय. अनेक दिवस या संशयाभोवती महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे. न्यायालयात जाण्याची प्रक्रिया सुरू आहे. निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे, आयोगानं दखल घेतलेली आहे. कारण अनेक मतदारसंघात निकाल संशयास्पद आहे, आकडेवारी संशयास संशयास्पद आहे, मताधिक्य संशयास्पद आहे. हे सगळं असताना हा निकाल पारदर्शक आहे हे पटवून देण्यात कोणतरी कुठंतरी कमी पडताना दिसतंय. त्यामुळं रोज संशय वाढत आहे. त्यामुळं मारकडवाडीचा पॅटर्न जर यशस्वी झाला असता तर राज्यभर हे लोन पसरलं असतं आणि मतदान प्रक्रिया सगळीकडे झाली असती, त्यातून वेगळा संदेश गेला असता. जे एक संविधानानुसार मतदान झालेलं आहे त्याच संविधानाला आव्हान दिलं गेलं असतं. जे आपण एकीकडे म्हणतोय की संविधान वाचलं पाहिजे, संविधान संकटा संकटात आहे, आणि दुसरीकडे आपण त्याच संविधानाला आव्हान देतोय. बरं, हे आव्हान का देतोय? संशय आल्यामुळं. मग हे संशय दूर करण्याची जबाबदारी कोणाची आहे? प्रशासनाची आहे, निवडणूक आयोगाची आहे, सरकारची आहे.
ते सगळे यामध्ये कमी पडत असल्यामुळंच रोज याबाबतचा संशय जो आहे तो वाढत आहे. निवडणुका ह्या पारदर्शकपणे व्हायलाच पाहिजेत यामध्ये दुमत नाही. निकाल काही लागो, म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या बाजूने लागो किंवा विरोधकांच्या बाजूने लागो, तो पारदर्शकपणे झाला पाहिजे या मताचा आपण सर्व या मताचा आहोत. पण संशयाला जेव्हा जागा मिळते, संशय जेव्हा वाढतो तेव्हा तो संशय दूर करण्याची जबाबदारीसुद्धा ज्या जे निवडणूक घेतात त्यांची आहे आणि ते उशिरा नव्हे तर तातडीनं, कारण तुम्ही न्याय द्यायला जेवढा उशीर कराल तो अन्याय आहे आणि तो उशीर होत असल्यामुळंच मारकडवाडीसारखे प्रकार आणखी भविष्यात होतील. पहिला डाव हाणून पाडलेला आहे, पण यापुढेही या एकूणच मतदान प्रक्रियेविषयी संशयाचा जे काही वादळ आहे ते आणखी घोंगावत राहील. पण हे जर व्हायचं नसेल तर यापुढं तरी किमान पारदर्शकपणे निवडणुका व्हायलाच पाहिजेत. जनतेच्या मनात शंका आली तर ती शंका दूर कर व्हायला पाहिजे, तरच निवडणुका लोकशाही पद्धतीनं होतील. पण लोकशाहीच नसेल, अप्रत्यक्ष मी म्हणतो तेच खरं होणार असेल तर या मतदानाला, लोकशाहीला काही अर्थ नाही. त्यामुळं किमान यापुढं ज्यांच्या शंका आहेत त्यांचा त्यांच्या शंकेचं निरसन करण्याची जबाबदारी ज्यांची आहे त्यांनी ती केली पाहिजे, तातडीनं केली पाहिजे. म्हणजे पुढच्या निवडणुका जेव्हा आपण जाऊ, सामोरे जाऊ, आता आगामी काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पुन्हा विधानसभेचा पॅटर्न तेव्हा होऊ नये, तेव्हा पुन्हा संशयाचं वादळ निर्माण होऊ नये, आरोप प्रत्यारोप होऊ नये, याची काळजी आत्तापासूनच घेण्याची गरज आहे. नवीन कुठला पॅटर्न तयार होण्यापूर्वी लोकशाहीचा पॅटर्न जो अनेक वर्षे चालू आहे तोच लोकशाहीचा पॅटर्न या पुढच्या निवडणुकीत निश्चितपणे आपल्याला दिसला पाहिजे. कोणाच्याही मनात शंकेला कुठेही वाव असता कामा नये. जिथं शंक्या शंका येईल तिथं काहीतरी काळबेरं होतं हे आपल्याला असं म्हणू शकतो. पण जेव्हा शंका दूर होतील तेव्हा पारदर्शक निवडणुका होतील. म्हणून आत्ता काळजीवाहू सरकार आहे, दोन दिवसानं सरकार स्थापन होईल, शपथविधी होईल, त्यानंतर तरी किमान यापुढं संशयाला कुठेही थारा येऊ नये या पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया राबवली गेली पाहिजे अशी अपेक्षा ठेवायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.